नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्रामदेवी रुपाभवानी मंदिरात पोलीस अधिकाऱ्यांसोबत मानकऱ्यांची बैठक संपन्न. सोलापूरची ग्रामदेवी श्री रुपाभवानी मंदिरात पोलीस आयुक्तांच्या आदेशाने मानकऱ्यांमध्ये समन्वय घडवण्यासाठी व नवरात्रोत्सव काळात काय उपाययोजना करावी लागतील यासाठी श्री रुपाभवानी मंदिरात शनिवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पोलीस अधिकारी आणि मानकऱ्याची बैठक बोलवण्यात आली होती. या प्रसंगी मंदिराचे पुजारी पवार आणि मसरे पुजारी यांनी नवरात्रोत्सव काळात येणाऱ्या अडीअडचणी सांगितल्या. त्यावर पोलीस अधिकाऱ्यांनी तत्काळ अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी मल्लीनाथ मसरे पुजारी यांनी देवस्थान परिसरात पत्राशेड मारणार असल्याचे सांगितल्यावर संजय पवार पुजारी यांनी राधाकृष्ण विखे पाटलांच्या न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार तुमचे ट्रस्ट अवैध ठरवण्यात आल्याचे सांगितले. यावर वादाचे प्रसंग निर्माण झाल्यावर पोलीस अधिकाऱ्यांनी नवरात्रोत्सव हा निर्विघ्नपणे पार पाडून भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही या गोष्टीला प्राधान्य देण्याच्या सूचना केल्या. न्यायालयाचा जो काही निर्णय आहे त्यानुसार अंमलबजावणी व्हावे असे आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी केल्यानंतर यावेळी वादावर पडदा पडला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.